सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुनचे 91 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अर्जुन येणार आहे, मला मिठीत घे, असं म्हणून ती मागे वळली. आता तन्वी त्या तरुणाला बघून खूप शॉक झाली आणि मोठ्याने म्हणाले, विकी तू? What a pleasant surprise. अरे तू इथं काय करतोयस? कसा आहेस? कुठं असतोस हल्ली? किती वर्षांनी भेटतोय तू? असं तन्वी त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार करत त्याला फटके मारत होती. तिच्या वागण्या बोलण्यातून तर वाटत होतं की तो तिचा बेस्ट फ्रेंड आहे. आणि विकी हसत हसत तिचा मार अडवत म्हणाला, अगं हो हो थांब, मला बोलू तरी देशील की नाही? आणि तू बोलायची थांबशील तर मी बोलेन ना. आणि ती म्हणाली, सॉरी, अरे तुला इतक्या वर्षांनी असा अचानक समोर बघितला आणि खूप आनंद झाला आहे मला. ए पण तू जसा होतास तसाच आहेस हं, अजिबात बदललेला नाहीस. आणि विकी म्हणाला, पण तू मात्र खूप बदलली आहे हं, मला लवकर खात्री वाटतच नव्हती की तूच आहेस म्हणून. विकी तन्वीचा कॉलेज लाईफमधील खूप चांगला मित्र होता, अगदी बेस्ट फ्रेंड होता. कुणालनंतर ती तिच्या मनातलं त्याच्यासोबतच सगळं शेअर करायची. त्यांची मैत्री ही निखळ मैत्री होती. त्याला तन्वीचा धाडसी स्वभाव खूप आवडायचा. एकदा ट्रेकिंगला गेल्यावर तो डोंगरावरून पडता पडता वाचला होता, कारण तन्वीने जीवाची बाजी लावून त्याला वाचवला होता. तेव्हापासून ते दोघे बेस्ट फ्रेंड होते. मग आता बोलता बोलता तन्वीने त्याला बेडवर बसवलं आणि विकी म्हणाला, तन्वी तू कुठं गायब झाली होतीस अचानक? ना फोन ना ॲड्रेस, तुझा काहीच पत्ता नाही यार. आणि जुना फोन लागत नव्हता. किती मिस करत होतो तुला माहीत आहे का मी? आणि मग तन्वी त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, विकी अरे मी इंडियात आले आणि सगळं लक्ष बाबांच्या बिझनेसवर दिलं. मग बाबांची डेथ झाली. मग तिनं त्याला सगळं सांगितलं आणि विकी म्हणाला, सॉरी. बाबा गेल्याचं ऐकून त्यालासुद्धा वाईट वाटलं. आणि तो म्हणाला, ए पण तन्वी तुझा हजबंड सॉलिड हँडसम आहे हं. तन्वी म्हणाली, व्हॉट? तू पाहिलं आहे त्याला? कधी, कुठे? आणि विकी तिला पुढचं काही सांगणार इतक्यात अर्जुन सर आत आले आणि त्यांच्या खोलीत अशा अनोळखी तरुणाला बसलेला पाहून त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आणि तन्वी त्याला पाहून म्हणाली, अर्जुन बेबी तू आलास? हे बघ ना कोण आहे. आणि विकी उठून उभा राहिला आणि अर्जुनने त्याचा चेहरा पाहिला. तोच होता तो. त्यानं हाताच्या मुठी आवळल्या आणि विकी तसाच अर्जुनला शेक हँड करायला पुढे आला. आणि कुणाला काही कळायच्या आतच अर्जुनने त्याला एक जोरात बुक्की मारली तोंडावर. तसं त्याच्या नाकातून रक्त वाहू लागलं. तन्वी तर शॉकच झाली हे पाहून आणि विकी खूप घाबरला. त्याला तर काहीच कळत नव्हतं. आणि अर्जुनने पुन्हा त्याची कॉलर पकडून त्याला भिंतीसोबत दाबला आणि तो त्याला खूप खूप मारत होता. विकी खूप ओरडत होता आणि तन्वीसुद्धा अर्जुनला म्हणत होती, स्टॉप it Arjun, अरे काय झालं तरी सांग.
पण अर्जुन सरांच्या कानापर्यंत कोणाचा कसलाच आवाज येत नव्हता. त्याला फक्त तो दिसत होता, विकी. कारण तो व्यक्ती विकीच होता जो बाल्कनीत तन्वीला पाहत होता आणि स्नो पाहायला गेले असताना सुद्धा तोच असणार. आता तो असा रेड हँड सापडल्यावर अर्जुन सर दुसरं काय करतील? बिचारा विकी गयावया करत होता, हात जोडत होता आणि अर्जुनच्या दारूची नशा आणि विकीचा राग दोन्ही मस्तकात गेले होते. आणि शेवटी विकीची हालत बघून तन्वीनेच अर्जुनला जोरात मागे बेडवर ढकलला आणि म्हणाली, "Are you mad, Arjun? Are you out of your mind? तुला कळते का तू काय करतोस? अरे का मारतोस तू त्याला? तो माझा मित्र आहे आणि इथे मला फक्त भेटायला आला आहे." असं म्हणून तिनं विकीला पुन्हा हाताला पकडून बेडवर बसवलं आणि त्याच्या तोंडातून वाहणारं रक्त ती पुसत होती. तिला आता अर्जुनचा फार फार राग आला होता. विकीचा डोळासुद्धा काळानिळा झाला होता. अर्जुनने बुक्की मारली होती त्यावर. इतका कसला याला राग आला होता काय माहीत. तन्वीला तर काहीच समजेना आणि अर्जुन मात्र नशेत पाहत होता की तिनं त्याचा हात पकडला आहे. आणि आता झालं, जिथं कुणी तन्वीला नुसतं एकटक पाहिलं तर अर्जुन सरांना इतका राग आला, तिथं ही तन्वी त्याचा हात पकडून त्याचं रक्त पुसत होती. मग अर्जुनचं काय झालं असेल ते पाहून, तेही नशेत. आणि तो तसाच पुन्हा विकीची कॉलर पकडून अर्जुन फार रागात म्हणाला, "Get out from here. इथून आत्ताच्या आत्ता चालता हो." मग तन्वी काहीतरी म्हणणार इतक्यात विकी म्हणाला, "तन्वी, I am okay, मी येतो." असं म्हणून तो अर्जुनकडे घाबरून बघत बघतच बाहेर गेला आणि जाताना मनात म्हणाला, "What an angry man, my God. हा तन्वीचा हजबंड आहे? त्याला तर विश्वासच बसेना. आणि मग आता तन्वीने दरवाजा बंद केला आणि म्हणाली, "What's wrong with you, Arjun? तू असं का वागलास? काय वाटलं असेल त्याला? अरे तो माझा बेस्ट फ्रेंड आहे." आणि आता अर्जुन सर मात्र तिच्या त्या हाताकडेच रागात बघत होते, ज्या हाताने तिनं त्याचं हात पकडले होते. आणि तिच्या बडबडीकडे दुर्लक्ष करून त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि ओढतच तिला बाथरूममध्ये घेऊन गेला. तिला तर आता काहीच कळत नव्हतं की तो काय करणार आहे. ती फक्त "अर्जुन सोड मला, हात दुखतोय, अर्जुन सोड" असं म्हणून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती. आणि अर्जुनने तिला बाथरूममध्ये नेलं आणि तिला शॉवर खाली ढकलली आणि शॉवर ऑन केला. आता तन्वी थंडीने कुडकुडत होती, कारण एकतर वातावरण थंड, तिच्या अंगावर कपडे पण तलम होते आणि शॉवरचं पाणीसुद्धा थंड होतं. बाप रे, काय झालं असेल तन्वीचं? विचार न केलेलाच बरा. तो थंडपणा तिची हाडं गोठवून टाकत होता आणि ती सर्व शरीरभर थरथर कापत होती. तिचे ओठ खूप हलत होते. तिला धड बोलताही येत नव्हतं आणि आता ती पूर्ण भिजली होती.
तिचं अख्खं शरीर धुवून निघालं अशी खात्री झाली अर्जुन सरांची, कारण विकीने तिला टच केला होता ना, म्हणून अर्जुन सरांनी तिला आंघोळ घातली होती. फारच डेंजर होता तो. आता नशेत होता म्हणून इतकंच केलं त्यानं, पण पुन्हा शुद्धीत आल्यावर अजून काय काय करेल हा धूमकेतू देवालाच माहीत. तन्वी आता गोठली होती. कसलाच विचार येत नव्हता तिच्या डोक्यात. ती बधीर झाली होती. आणि आता तो स्वतःही त्या शॉवर खाली आला आणि तिच्या थरथरत्या शरीराला घट्ट मिठी मारली. इतकी घट्ट की तिच्या अंगात आता इतक्या थंड पाण्याखाली सुद्धा ऊब निर्माण झाली होती. आणि आता अर्जुनचं डोकंही थोडं ठिकाणावर आलं होतं. मग त्यानं तिथंच तिचा गाऊन काढून फेकला आणि स्वतःचेही कपडे काढून टाकले. शॉवर बंद केला आणि तो तिच्यापासून दूर झाला आणि पुन्हा तिला थंडी वाजायला सुरुवात झाली. ती पुन्हा हलत होती. मग अर्जुनने टॉवेल घेऊन स्वतःभोवती गुंडाळला आणि दुसरा टॉवेल घेऊन तिला त्यात गुंडाळली आणि अलगद तशीच उचलून बेडवर आणली. तन्वी अजूनही हलत होती. तिचे दात आता एकमेकांवर आपटत होते आणि अर्जुनने ब्लँकेट अंगावर घेऊन तिचा तो टॉवेलही काढून फेकला आणि तिला त्याच्या शरीराची ऊब दिली. त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि त्याचे उष्ण श्वास तिला गरम करू लागले. आता तो ठिकठिकाणी तिला स्पर्श करून उत्तेजित करत होता. ती तशीच सुन्न होऊन त्याच्याजवळ पडली होती आणि आता तिची थंडी कमी व्हायला लागली आणि तिच्या शरीरात रोमांचकारी लहरी उठायला सुरुवात झाली. तिची बधिरता कमी होऊन ती भानावर आली आणि तिला आता आठवलं की मघाशी अर्जुन विकीशी कसा वागला. तिला आता त्याला जाब विचारायचा होता त्याच्या त्या विचित्र वागण्याचा, पण तिची हिंमत नाही झाली आणि त्याच्या शरीराची हवी हवीशी वाटणारी ऊब तिला त्याच्यापासून दूर जाऊ देत नव्हती. आणि मग काय, ती सुद्धा त्याच्याभोवती मिठी मारून त्याला प्रतिसाद देत किस करू लागली. मग बराच वेळ दोघेही तसेच एकमेकांना बिलगून चुंबनांचा वर्षाव करत होते आणि तसेच एकमेकांच्या उबदार मिठीत केव्हा झोपी गेले त्यांचं त्यांनाच कळलं नाही. आणि आता सकाळी खूप उशिरा तिला जाग आली आणि तिने पाहिलं तर अर्जुन तिच्या शेजारी नव्हता. कुठे गेला हा, तिने विचार केला. तिला जरा कणकणी जाणवत होती अंगात. आता इतक्या थंडीत थंड पाण्यात आंघोळ केल्यावर दुसरं काय होणार? तेव्हा अर्जुन अचानक आत आला, कारण तो दरवाजाच्या बाहेरच उभा होता आणि त्यानं तिच्यासाठी चहा आणि स्वतःसाठी कॉफी मागवली होती. ती घेऊन तो आत आला. तिच्यासमोर चहाचा कप पकडत म्हणाला, "Good morning baby, take a bed tea. चहा घे." आणि ती आता तोंड फुगवून म्हणाली, "मला नको तुझा चहा."
ती असं म्हणाली आणि अर्जुन पुन्हा तिच्यावर डोळे रोखत कडक आवाजात म्हणाला, आता घेतेस की याच चहाने अंघोळ घालू तुला? आणि त्याचा तो बोलण्याचा टोन ऐकून तन्वी शॉक झाली. ओ my God, काय बोलतोय हा, खरंच असं करेल का तो? आणि पुन्हा तीच म्हणाली, हो तो करू शकतो, अर्जुन काहीही करू शकतो, हे आता मला कळायला हवं. पण काल रात्री त्यानं विकीला का मारलं? आणि ती ब्लँकेट झटकून उठणार इतक्यात तिला कळलं की अंगावर कपडे नाहीत. आणि ती तशीच त्याला म्हणाली, अर्जुन माझे कपडे दे ना. आणि अर्जुन हसून तिला डोळा मारत म्हणाला, काय गरज आहे कपड्यांची, चहा पी आणि तशीच झोप, मी आलोच, रात्रीचा रोमांस राहिलाय आपला. आणि ती म्हणाली, नो वे, तू ना एक नंबरचा नालायक आहेस, you are a rascal. तू विकीला का मारलं अर्जुन? त्यानं तुला काय केलं होतं? तो माझा मित्र आहे आणि त्यानं मला पाहिलं म्हणून मला भेटायला आला होता तो, आणि तू कसा वागलास त्याच्याशी? आणि आता अर्जुन हसत हसत तिच्याजवळ गेला आणि तिला जवळ घेत म्हणाला, तनू अगं मी कालपासून त्याला पाहत होतो, तुला तो गुपचूप पाहत होता समोरच्या बाल्कनीतून, आणि मी पाहिलं की पळून जात होता तो. मित्र होता तर समोरासमोर येऊन बोलायला काय झालं होतं? असं लपून छपून पाहायची काय गरज होती का? आणि मग तो माझ्या डोक्यात गेला होता, तुझा मित्र निघाला म्हणून, नाहीतर त्याचं अजून काय झालं असतं माहीत नाही. आणि ती डोकं पकडून म्हणाली, ओ गॉड अर्जुन, आता जो कोणी मला पाहिल त्याला तू असंच मारणार का? आणि मग मला तू का भिजवलीस शॉवर खाली? आणि अर्जुन म्हणाला, त्यानं तुला टच केला म्हणून. तुला कुणी पाहिलं तरी मला राग येतो, मग टच करणं तर दूरच. आणि आता तन्वीनं फार आश्चर्यानं थक्क होऊन डोकंच पकडलं. याचा वेडेपणा तर वाढतच चालला होता आणि कधीपर्यंत वाढेल कुणास ठाऊक. आणि तो तिला म्हणाला, चल चहा घे, आपल्याला जायचं आहे. आणि ती एक शिंक देत म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही, मी नाही कुठेच येणार. मग अर्जुन म्हणाला, मग ठीक आहे, तू आराम कर, मीच येतो भेटून विकीला. आणि ती आश्चर्याने म्हणाली, विकीकडे? आता त्याच्याकडे का जायचं आहे तुला? आणि अर्जुन हसत म्हणाला, रात्रीची खातिरदारी आवडली की नाही हे विचारायचं होतं त्याला, चल जातो मी. आणि तन्वी घाबरून म्हणाली, नको नको थांब, मी सुद्धा येते. त्याला एकट्याला ती जाऊ देत नव्हती, कारण पुन्हा अर्जुन काय करेल याचा तिला भरोसा नव्हता. आणि आता दोघेही विकीच्या रूमवर आले. विकीने दरवाजा उघडला तर त्याचं तोंड सुजलं होतं आणि त्याचा एक डोळा पूर्ण काळा निळा झाला होता. ही होती तन्वीला चोरून बघण्याची शिक्षा त्याच्या डोळ्यांना मिळालेली. गालही फुगला होता त्याचा. आणि अर्जुनला पाहून घाबरत घाबरत म्हणाला, तन्वी अगं तू इथे? त्याला धड बोलताही येत नव्हतं. आणि तन्वीच म्हणाली, I am sorry Vicky, अरे अर्जुनचा गैरसमज झाला होता म्हणून त्यानं रात्री असं तुला मारलं. आणि तो पुन्हा गालाला हात लावून म्हणाला, it's okay, अगं नाही जास्त लागलं. आणि अर्जुन म्हणाला, मग अजून हवाय का मार? आणि तन्वीने अर्जुनकडे रागात पाहिलं आणि अर्जुन खूप हसायला लागला आणि म्हणाला, विकी I am sorry, अरे तू सांगितलं का नाहीस आधीच? तू नुसता तिच्याकडे बघत होतास सारखा सारखा. आणि विकी म्हणाला, आधी मला खात्री वाटत नव्हती की ही तन्वीच आहे, कारण सोबत तुम्ही होता ना तिच्या, आणि शिवाय खूप वर्षांनी पाहिलं मी तिला. पण रात्री तुमची बेस्ट कपल अवॉर्ड जिंकलेली अनाऊन्समेंट ऐकली आणि तिचं नाव ऐकलं आणि खात्री करून घेण्यासाठी आलो होतो, तर ती तन्वीच होती. आणि मग आम्ही बोलत होतो असं म्हणून विकी गप्प बसला. आणि इतक्यात अर्जुनला अतुलचा फोन आला आणि अर्जुन तन्वीकडे बघून म्हणाला, तनू you continue, मी आलोच, तुमचं चालू द्या. आणि अर्जुन जसा बाहेर गेला तसा विकीने सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाला, ओ my God तन्वी, काय डेंजर आहे ग हा, खूपच हॉरिबल आहे हा, तू कसं काय याच्याशी लग्न केलं? अरेंज मॅरेज आहे ना तुमचं? आणि तन्वी म्हणाली, नो, लव्ह मॅरेज. आ? असं म्हणून विकीने तोंडाचा आ वासला. तन्वी, तू याच्या प्रेमात पडली होती, मग तुला त्याचा स्वभाव माहीत असेल ना अगोदरच, मग तरीही जाणून बुजून? आणि तन्वीने त्याला सगळं सांगितलं. आणि हे सगळं ऐकून त्याला तर काहीच समजत नव्हतं की तिच्यासारखी इंडिपेंडेंट मुलगी इतकी सॅक्रिफाईस कशी करू शकते. आणि तन्वी म्हणाली, हे तर काहीच नाही, त्याच्या प्रेमासाठी मी वाटेल ते करू शकते आणि तो सुद्धा माझ्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. आणि ती हसून त्याला म्हणाली, चल बाय, टेक केअर, आणखीन तुला बोलत बसले तर माझा पिसाळलेला धूमकेतू अजून कुणाकुणाला उद्ध्वस्त करेल काय माहीत. आणि विकी हसून म्हणाला, नाईस नाईस, हे नाव अगदी परफेक्ट शोभतं हां तुझ्या अँग्री हसबंडला. मग ते दोघेही पुन्हा त्यांच्या हॉटेलमध्ये आले आणि अर्जुन म्हणाला, चल आपण ब्रेकफास्ट करूया, मग तू गोळी घे. पण तन्वी अजूनही फुगलेलीच होती. मला नाही भूक अशी ती तोंड फुगवून म्हणाली. आता त्यांचं हे बोलणं तिथं असणारे सगळे बाकीचे कपल ऐकत होते. आणि अर्जुन म्हणाला, तन्वी आता मी सॉरी म्हणालो ना. मग तन्वी म्हणाली, त्यानं तुला माफ केलं असेल पण मी नाही तुला माफ करणार. आणि आता अर्जुनने ओळखलं की आता ही खूप चिडली आहे आणि ही बिनशेपटाची वाघीण सहजासहजी मानणार नाही. मग अर्जुन म्हणाला, ओके, आपण आपल्या रूममध्ये ब्रेकफास्ट करूया. त्याने वेटरला सांगितलं की आमचा ब्रेकफास्ट आमच्या रूममध्ये घेऊन या. आणि तो म्हणाला, Tanu baby come on, let's go, आपण आपल्या रूममध्येच जाऊया. तरी ती हाताची घडी घालून ठामपणे त्याच्यावर चिडून म्हणाली, नो वे.
मग अर्जुनने मागचा पुढचा विचार न करता सरळ तिला अलगद फुलासारखं उचलून घेतली. आता सगळे त्यांच्याकडे पाहून हसत होते आणि म्हणत होते, how romantic couple, so cute. आणि अर्जुनच्या या रोमॅन्टिक अंदाजावर फिदा झालेली एक तरुणी म्हणाली, किती हँडसम आणि डॅशिंग आहे ना तो, मला तर खूप आवडला, I like so much. आणि तन्वी चिडून मनात म्हणाली, खूप आवडतोय ना तुला हा पिसाळलेला धूमकेतू, एक दिवस राहून बघ त्याच्यासोबत, मग कळेल तुला किती क्यूट आहे तो. आणि मग एक दिवस नाही तर एका तासातच पळून जाशील. आता सगळे त्यांच्याकडे बघून हसत होते, त्यांची स्तुती करत होते आणि तन्वी मात्र लाजून चूर चूर झाली होती. ओ गॉड, काय करू मी याचं, असं म्हणून तिनं लाजून तिचं तोंड झाकून घेतलं.